मागते मी आई तुला फक्त एक दान, मागते मी आई तुला फक्त एक दान. अखंड राहो माझं सौभाग्याचं लेण, अखंड राहो माझं सौभाग्याचं लेण. मागते मी आई तुला फक्त एक दान, मागते मी आई तुला फक्त एक दान. अखंड राहो माझं सौभाग्याचं लेण, अखंड राहो माझं सौभाग्याचं लेण. कुंकू मंगळसूत्र चुडा ओटीचं लेण, कुंकू मंगळसूत्र चुडा ओटीचं लेण. तुझ्या हाती आहे आई करावे जतन, तुझ्या हाती आहे आई करावे जतन. तुझी कृपा होता आई होई जीवनाचं सोनं, तुझी कृपा होता आई होई जीवनाचं सोनं. अखंड राहो माझे सौभाग्याचं लेण, अखंड राहो माझं सौभाग्याचं लेण. मागते मी आई तुला फक्त एक दान, मागते मी आई तुला फक्त एक दान. अखंड राहो माझं सौभाग्याचं लेण, अखंड राहो माझं सौभाग्याचं लेण. जगदंब रूप पाहता आनंदले मन, जगदंब रूप पाहता आनंदले मन. विसरून गेले आई सर्व देहभान, विसरून गेले आई सर्व देहभान. तुझे रूप नयनी राहो राहो तुझे ध्यान, तुझे रूप नयनी राहो राहो तुझे ध्यान. अखंड राहो माझं सौभाग्याचं लेण, अखंड राहो माझं सौभाग्याचं लेण. मागते मी आई तुला फक्त एक दान, मागते मी आई तुला फक्त एक दान. अखंड राहो माझं सौभाग्याचं लेण, अखंड राहो माझं सौभाग्याचं लेण. सुचेना मला काही आहे मी अज्ञान, सुचेना मला काही आहे मी अज्ञान. अल्पसेवा घ्यावी आई माझी स्वीकारून, अल्पसेवा घ्यावी आई माझी स्वीकारून. धाव घेते चरणावरी करीते नमन, धाव घेते चरणावरी करीते नमन. अखंड राहो माझं सौभाग्याचं लेण, अखंड राहो माझं सौभाग्याचं लेण. मागते मी आई तुला फक्त एक दान, मागते मी आई तुला फक्त एक दान. अखंड राहो माझं सौभाग्याचं लेण, अखंड राहो माझं सौभाग्याचं लेण, अखंड राहो माझं सौभाग्याचं लेण.